रस्त्यावर, ग्राउंडवर चढाओढ लागते ती पतंगांची. आपली पतंग उडवत प्रतिस्पर्ध्याची पतंग कापण्यातली मजा काही औरच असते. पण आपला हा आनंद कित्येक पक्ष्यांचा आणि माणसांचा सुद्धा जीव घेतो हे आपल्याला माहीत आहे का? हो, आपण वापरलेल्या पतंगांच्या नायलॉन मांजामुळे, त्या नायलॉन मांजात असलेल्या प्लास्टिक आणि काचेच्या भुशामुळे आकाशात मुक्त उडणारे पक्षी आपला जीव गमावतात. इतकंच काय, तर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांच्या गळ्यात तो मांजा अडकतो. अनेक अपघात होतात, काहींना तर जीवही गमवावा लागतो. तोच मांजा झाडात अडकून राहिल्यामुळे पक्ष्यांचे पंख छाटले जाणे असेही प्रकार घडतात. आता तरी आपण जागे होऊया. बाजारात अजूनही नायलॉन मांजा वापरणे टाळूया व विकणाऱ्या दुकानांवर शासनाचे लक्ष आहे आणि म्हणूनच परत आवाहन करण्यात येत आहे की वन, वन्यजीव व पोलीस विभागातील कायद्यान्वये नायलॉन मांजा विकणाऱ्या दुकानांवर व नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. आणि फक्त कारवाईच्या भीतीनं नाही तर माणुसकीच्या नात्यानं तरी आपण आपल्या आनंदासाठी दुसऱ्याचा जीव घेणं थांबवूया. नायलॉन ऐवजी साधा दोरा वापरून पतंग उडवण्याचा आनंद घेऊ शकता. उंच उंच पतंग उडवताना निसर्गाची, पक्ष्यांची आणि स्वतःची काळजी घेऊया. इतरांचा जीव वाचवत संक्रांतीचा गोडवा अबाधित राखूया. राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, वन्यजीव व निसर्गप्रेमी या मुक्या पशु पक्ष्यांचे जीव वाचवण्यास मदत करीत असतात. आपणही ह्यात सहभागी होऊयात.
जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलॉन मांजा मी कधीही वापरणार नाही.
सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा. सामाजिक वनीकरण विभाग, नाशिक, महाराष्ट्र वन विभागाद्वारे प्रसारित.